चालठाणा शिवारातील शेतकऱ्यांच्या हक्कासाठी समाजवादी पक्षाचा संघर्ष. महावितरणच्या उदासीनतेमुळे शेतकऱ्यांवर अन्याय, आठ तास वीज पुरवठ्याची मागणी. जळगाव जामोद प्रतिनिधी. जळगाव जामोद तालुक्यातील चालठाणा शिवारातील शेकडो शेतकऱ्यांच्या शेतीसाठी आवश्यक वीजपुरवठा सुरळीत मिळत नसल्याने पिके धोक्यात आली आहेत. शेतकऱ्यांना शासन नियमानुसार रोज आठ तास वीज मिळणे बंधनकारक आहे. मात्र महावितरणच्या हलगर्जीपणामुळे हा हक्क नाकारला जात आहे. या विरोधात समाजवादी पार्टीचे जिल्हा संपर्क प्रमुख शेख सईद शेख कदीर यांनी उपकार्यकारी अभियंता महावितरण जळगाव जामोद यांना निवेदन सादर करत योग्य ती कार्यवाही करण्याची मागणी केली. महावितरणच्या निष्काळजीपणामुळे शेतकऱ्यांचे हाल. महावितरणच्या नियोजनशून्य कारभारामुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी पुरेसा वीजपुरवठा मिळत नाही. अनेक वेळा वीज पुरवठा अचानक खंडित केला जातो किंवा वारंवार तांत्रिक बिघाडाच्या कारणाने शेतकऱ्यांची मोटारी बंद पडतात. परिणामी विहिरींमध्ये आणि बोरवेलमध्ये पाणी उपलब्ध असूनही त्याचा योग्य वापर करता येत नाही. महावितरण कार्यालयाकडून उडवा उडवीची उत्तरे. शेतकऱ्यांनी महावितरण कार्यालय जामोद येथे वारंवार तक्रारी दिल्या असताना देखील उडवा उडवीची उत्तरे मिळतात. अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या सबस्टेशनवर जादा लोड असल्याने शेतीसाठी पुरेसा वीजपुरवठा देणे शक्य नाही. मात्र हा प्रश्न महावितरणनेच सोडवायला हवा, शेतकऱ्यांना यासाठी जबाबदार धरता येणार नाही, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या. एक. शासन नियमानुसार शेतकऱ्यांना रोज आठ तास नियमित वीजपुरवठा मिळावा. दोन. महावितरणच्या निष्काळजीपणामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीची भरपाई द्यावी. तीन. वीजपुरवठ्याशी संबंधित तांत्रिक बिघाड तत्काळ दुरुस्त करावेत. चार. शेतकऱ्यांना वारंवार हेलपाटे मारण्याची वेळ येऊ नये, त्यांना तत्काळ सेवा मिळावी. लवकर कार्यवाही न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. शेतकरी हा कुठल्याही प्रकारचा अभियंता नसून तो फक्त आपल्या उदरनिर्वाहासाठी शेतीवर अवलंबून आहे. त्यामुळे त्याला आवश्यक सुविधा मिळणे हा त्याचा हक्क आहे. जर लवकरच शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर समाजवादी पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा शेख सईद शेख कदीर यांनी दिला आहे.
त्यांचा जो अठ्ठेचाळीस तासाचा गॅप होता, त्या अठ्ठेचाळीस तासाच्या गॅपमध्ये आपण त्यांना चार तास लाईन दिलेली आहे.
बस एवढीच समाधान केलेली.
त्या चार तासामध्ये त्यांचं समाधान झालं काय?
नाही, मग आता त्याशिवाय पर्याय नाही.
तर काहीतरी उपाययोजना करा ना साहेब. कालपासून तुमच्या तुमच्या ऑफिसला तुमच्या ऑफिसला कालपासून बरेचसे शेतकरी चकरा मारून राहिले.
त्यासाठी
तुमच्यासोबत एक एक तास ते फोनवर बोलले बी. आता तुम्ही त्यांना वेळ दिला, हा म्हणजे तुमचा एक चांगला हे आहे की माणुसकीबाद साहेब आहेत म्हणून. आणि इतकं सगळं केल्यावर समजा आता तुम्ही जर त्याची समस्याचं निवारण करत नाही, त्याच्या पिकाचं काय नुकसान होईल?
कसं आहे, फीडर आहे ओव्हरलोड, ते दुसरा चालठाणा येथे ओव्हरलोड फीडर आहे आणि त्या ओव्हरलोड फीडरवर आपल्या आमच्या ॲडजस्टमेंटनुसार आम्ही जसं ॲडजस्टमेंट करू शकतो तसं आम्ही करतो.
म्हणजे त्याच्या पिकाचं नुकसान झालं तर मग त्या जबाबदार कोण राहील?
आणि यांच्यासाठी आता यांच्यासाठी हा टाईम बदलून दिला नाही.
आता त्याचं म्हणणं मला काही फरक दिला काही टाइम बदलला
हा जो त्यांचा अठ्ठेचाळीस तासाचा गॅप होता तर जो पिरियड खाली असतो आमचा, त्या खाली पिरियडमध्ये त्यांना चार तासाची लाईन आता इथं द्यायला लागली.
बरं,
त्यामुळे आता ते याच्या आणि राहिला गोष्ट आता यांच्या ज्या मागण्या आहेत पूर्ण आपण ते पूर्ण करू शकत नाही, कारण ते फीडर तेवढं ओव्हरलोड आहे. त्यासाठी तो सोनगाव येथे त्यांचं सबस्टेशन मंजूर करण्यात आलेलं आहे, त्याचं काम लवकरच सुरू होईल. आणि काम लवकर सुरू झाल्यानंतर यांच्या ज्या समस्या आहेत म्हणजे उसरा भाग वेगळा करण्यात येईल आणि चालठाणा भाग वेगळा करण्यात येईल. आणि हे झाल्यानंतर यांच्या समस्या ज्या त्या कायमस्वरूपी
निराकरण.
समाप्त.
मी शेख सईद, समाजवादी जिल्हा संपर्क प्रमुख. चालठाण्याचे आणि उसऱ्याचे शेतकरी माझ्याकडे आले आणि त्यांना मला त्याची अडचणी माझ्या लक्षात आणून दिली. तशीच मी इलेक्ट्रिक बोर्ड जळगाव ज जळगाव जामोद जामोदच्या सबस्टेशनवर गेलो आणि गोरे साहेब त्याच्यासोबत भेट घेतली व चर्चा केला शेतकरी आणि मी. तसंच त्यांनी आम्हाला सांगितलं की जे आम्ही त्याला अठ्ठेचाळीस तास जे लाईन त्याची बंद राहत आहे तो आता मी त्याच्यात ते दोन तास त्याला वाढवून देऊ, म्हणजे अठ्ठेचाळीसून ते कमी होईल त्याची जे काही आहे ते. परंतु शेतकरीची त्याच्या समाधानी झाली नाही. तशीच आम्ही ना एक निवेदन दिली की शेतकऱ्याला अठ्ठेचाळीस तास निवेदन आपले वीज भेटायला पाहिजे आणि त्याची जे फसल आहे त्याचे नुकसान नाही व्हायला पाहिजे. जर असा झाला तर आम्ही निवेदनानुसार दिलेले निवेदनच्या आत जर त्याचं काम झालं नाही तर आम्ही खूप मोठं आंदोलन करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.